आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
भेंडी ते धनेर आमळी पायी दिंडीचे केरसाणेतील सरहद्दीवर जल्लोषात स्वागत. केरसाणे. आत्मउन्नती विश्वशांतीसाठी ब्रह्मलीन संत केरोबा महाराज यांच्या कृपा आशीर्वादाने, सद्गुरू ब्रह्मलीन नित्यानंद गंगाधर महाराज यांच्या आशीर्वादाने, गुरुवर्य हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज काडे, विजयनगर त्र्यंबकेश्वर संस्थान यांच्या मार्गदर्शनाखाली भेंडी तालुका कळवण ते धनेरामडी तालुका साक्री या पायी दिंडीचे केरसाणे तालुका बागलाण येथील वाघदरा सरहद्दीवर जल्लोषात स्वागत करण्यात आले. या पायी दिंडीचे यंदा सहावे वर्ष असून गुरुवार 30 रोजी कन्हैयालाल भगवान यांच्या दर्शनानंतर महाप्रसादाने दिंडीची सांगता होणार आहे. दरवर्षी दीपावलीनंतर या दिंडीचे आयोजन करण्यात येते. 150 किलोमीटर अंतर पायी चालत धनेरामडी येथे 5 दिवसात दिंडी पोच होते. केरसाणे येथे उत्तम अहिरे यांच्यातर्फे दिंडीच्या भाविकांना भोजनाचा आस्वाद देण्यात येतो, तर दशरथ अहिरे यांच्या मळ्यात चहा नाश्त्याची दरवर्षीप्रमाणे सोय करण्यात आली. दिंडीतील भाविकांसाठी उत्तम आहेर, तुकाराम गुंजाळ, साहेबराव चाचेरकर, भजनी मंडळ विसापूर, हनुमान मित्र मंडळ कंधाणे, जिभाऊ महादू वाघ, अनिल काकुडते, कृष्णा पगार, उत्तम अहिरे, दशरथ अहिरे, जिभाऊ निकम, स्वप्नील निकम, विठ्ठल कांबळे, मधुकर अहिरे, साहेबराव रोंदळ, चिवटीबारी, गोविंद चौधरी, दिलीप चौरे, संतकृपा राईस मिल कुडाशी, श्रीराम चौधरी, पांडुरंग बागुल, गुलाब शिंदे, प्रवीण साबळे, गुलाब शिंदे, भोयपाडा ग्रामस्थ मनसाराम देसाई यांच्याकडून दिंडीतील भाविकांसाठी भोजन व्यवस्था, मुक्कामाची सोय करण्यात आली. दिंडी सांगतानिमित्त जयराम मोरे निजामपूर यांच्याकडून महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. निवृत्तीनाथ महाराज काडे यांचे काल्याच्या कीर्तनाने या दिंडी सोहळ्याची सांगता होईल. हा दिंडी सोहळा यशस्वी करण्यासाठी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज विजयनगर, हरिभक्त पारायण राजेंद्र महाराज गांगुर्डे, दादाजी मोरे, चिंतामण रौंदळ, गणपत रौंदळ, गोविंद रौंदळ, सुमन रौंदळ, धनुबाई मोरे, अभिमान रौंदळ, सुभाष रौंदळ, नथू मोरे आदी परिश्रम घेत आहेत. दिंडीचा मार्ग खालीलप्रमाणे: बेज, विसापूर, चाचेर, तिळवण, कंधाणे, निकवेल, जोरण, किकवारी, केरसाणे, मुंगसे, मुल्हेर, चिवटीबारी, बापखेड, विजयपूर, कुडाशी, शिवपाडा, भोयपाडा, पाडा, धने रामडी. बेमोसमी पावसामुळे दिंडीतील भाविकांचे हाल होत आहे. दिवाळीनंतर 5 दिवस चालणाऱ्या या भव्य दिंडीला यंदा बेमोसमी पावसाचा चांगलाच फटका बसला. रोज पडणाऱ्या या पावसामुळे शेतीची चिंता सुद्धा वाढली आहे. बागलाण वृत्तांतासाठी अभिमान हिरे.